परळी विधानसभेसाठी महायुतीचे उमेदवार dhananjay munde असणार हे जवळजवळ ठरल्यात जमा आहे. त्यातच धनंजय मुंडेंनी जरांगेंची भेट घेतल्याचं बोललं जात आहे, तर दुसरीकडे शरद पवारांनी या जागेसाठी मोठी खेळी खेळल्याचं दिसतंय. आज म्हणजे 12 सप्टेंबरला बीड काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. मुंडे विरुद्ध देशमुख हा मराठा चेहरा दिल्यास जरांगे फॅक्टरमुळे गेम फिरू शकतो का, अशा चर्चा आता वाढल्या आहेत. तर आता कोणी याला शरद पवारांचा डावही म्हणेल, पण एकंदरच काय तर परळीमधून नेमकं कोण येणार हे चित्र आता अधिकच क्लिष्ट झालंय. नेमके यातले डावपेच कसे खेळले जात आहेत हे जरा सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. महाविकास आघाडीत पवार मुंडेंना पाडण्यासाठी मोठा गेम खेळत असल्याचं दिसतंय, कारण मुंबईत काँग्रेसचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी उमेदवारी संदर्भात चर्चा झाल्याचंही सांगितलंय. आता आपली स्टँडिंग सीट सोडून ही सीट पवार काँग्रेसला देणार आहेत, कारण राजेसाहेब देशमुख हे स्वतः मराठा समाजाचे आहेत आणि dhananjay munde हे ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे शरद पवार pankaja mundeंसोबत लोकसभेला खेळलेली खेळी पुन्हा खेळत परळीची जागा जिंकण्याच्या विचारात आहेत. दुसरीकडे परळीत dhananjay munde यांच्या नाथ प्रतिष्ठानच्या सार्वजनिक गणेश मंडळाचे धूमधडाक्यात आगमन झालं. रात्री dhananjay munde यांच्या व्यासपीठावर अभिनेत्री रश्मिका मंदाना यांच्यासोबत सहभागी झाले. कार्यक्रम संपला आणि रात्री dhananjay munde यांच्या ताफ्यातील गाड्या अंतरवली सराटीकडे वळल्या. 2 तासात dhananjay munde अंतरवली सराटीला पोहोचले. अंतरवलीच्या सरपंचांच्या घरी dhananjay munde थांबले आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी आले. त्यावेळी dhananjay munde आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये बरीच चर्चा झाली. या भेटीमध्ये कुणी फोटो काढला नाही अथवा व्हिडिओ घेतला नाही. मात्र तिकडे दिवस उजाडला आणि या भेटीची चर्चा सुरू झाली. अर्थात मनोज जरांगे पाटील यांनी ही भेट झालं असल्याचं कबूल केलंय आणि अद्यापही dhananjay munde यांनी अशी भेट झालीच नाही या मतावर ते ठाम आहेत. आता या चर्चेनंतर कृषी मंत्री dhananjay munde आणि जरांगे यांच्यामध्ये सेटलमेंट झाली अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. हम किसी से नहीं डरते लेकिन रात को चुपचाप मिलते या आशयाचं बॅनर परळीत झळकलं आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरायला सुरुवात झाली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यामध्ये सभांचा सपाटा लावला होता. त्यांनी भाजपच्या उमेदवार pankaja munde यांच्या विरोधात प्रचाराची मोहीम उघडल्याची चर्चा झाली आहे. त्याचा परिणाम म्हणून pankaja munde यांचा पराभव सुद्धा झाला. याच गोष्टीला घाबरून dhananjay munde यांनी जरांगेंशी सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला अशा बातम्या सध्या आहेत. आपल्या जागेसाठी मुंडेंनी जरांगेंशी सेटलमेंटचं कार्ड वापरलंय.
तर पवारांनी लोकसभेसारखं मराठा कार्ड वापरलंय. त्यामुळे आता दोन्हींनी खेळलेल्या खेळींमुळे परळीच्या जागेचं सोरट कुणाला लागणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama.